नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस भरती या ठिकाणी अतिसंभाव्य पन्नास प्रश्न घेतलेले आहेत. हे पन्नास प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ, सोबत सराव पेपर आणि सर्व I M P P D F. जर तुम्हाला या सर्व पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे. तुम्हाला या सर्व पी डी एफ एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेच पाठवल्या जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, कालिकत हे बंदर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बघा कालिकत हे बंदर खालीलपैकी कोणत्या राज्यामधलं बंदर आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील विद्यार्थी मित्रांनो, कालिकत हे बंदर केरळ या राज्यामधलं ते बंदर आहे. बघा प्रश्न क्रमांक दुसरा बघा, ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना खालीलपैकी केव्हा झाली? बघा ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना खालीलपैकी केव्हा झाली होती? बघा ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना विद्यार्थी मित्रांनो एकतीस डिसेंबर सोळाशे मध्ये ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना ही झाली होती. बघा प्रश्न क्रमांक तिसरा बघा, बक्सारची लढाई खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? बघा बक्सारची लढाई खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, सन सतराशे चौसष्ट मध्ये बक्सारची लढाई ही झाली होती. बघा प्रश्न क्रमांक चौथा बघा, सन सतराशे त्र्याण्णव मध्ये बंगाल प्रांतामध्ये कायमदारा ही पद्धत खालीलपैकी कोणी लागू केली? बघा सन सतराशे त्र्याण्णव मध्ये बंगाल प्रांतामध्ये कायमदारा ही पद्धत खालीलपैकी कोणी लागू केली होती? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, लॉर्ड कॉर्नवॉलिस यांनी बंगाल प्रांतामध्ये कायमदारा ही पद्धत लागू केली होती. बघा प्रश्न क्रमांक पाचवा बघा, वसईचा तह खालीलपैकी कोणत्या वर्षी झाला होता? बघा वसईचा तह खालीलपैकी कोणत्या वर्षी झाला होता? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, सन अठराशे दोन मध्ये वसईचा तह हा झाला होता. प्रश्न क्रमांक सहावा बघा, राजाराम मोहन राय यांच्या सहकार्याने सती प्रतिबंधक हा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षी केला होता? सती प्रतिबंधक हा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षी केला होता? बघा बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार आहे विद्यार्थी मित्रांनो, सन अठराशे एकोणतीस मध्ये सती प्रतिबंधक हा कायदा केला होता. बघा ऑप्शन क्रमांक सातवा बघा, पाळेगारांचा उठाव खालीलपैकी कोणत्या भागामध्ये झाला होता? बघा पाळेगारांचा उठाव खालीलपैकी कोणत्या भागामध्ये झाला होता? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील पाळेगारांचा उठाव विद्यार्थी मित्रांनो आंध्र प्रदेश या भागामध्ये पाळेगारांचा उठाव हा झाला होता. क्रमांक नववा बघा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन खालीलपैकी कोणत्या ठिकाणी भरवण्यात आले होते? बघा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन मुंबई या ठिकाणी भरवण्यात आले होते. प्रश्न क्रमांक दहावा बघा, मध्य प्रदेशामधील स्थलांतरित शेतीला पुढीलपैकी कोणत्या नावाने ओळखले? मध्य प्रदेशामधील स्थलांतरित शेती खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखली जाते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, मध्य प्रदेशामधली स्थलांतरित शेती ही बेबर या नावाने ती ओळखली जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, छत्रपती शाहू महाराजांचे जन्मगाव खालीलपैकी कोणते आहे? छत्रपती शाहू महाराजांचे जन्मगाव खालीलपैकी कोणता आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील विद्यार्थी मित्रांनो, कागल हे छत्रपती शाहू महाराजांचं जन्मगाव आहे. प्रश्न क्रमांक बारावा बघा, बॅरिस्टर श्यामजी वर्मा यांनी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी इंडिया हाऊसची स्थापना ही केली होती? बॅरिस्टर श्यामजी कृष्ण वर्मा यांनी इंडिया हाऊसची स्थापना खालीलपैकी कोणत्या ठिकाणी केली होती? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, बॅरिस्टर श्यामजी कृष्ण वर्मा यांनी लंडन या ठिकाणी इंडिया हाऊसची स्थापनाही केली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणता देश या ठिकाणी सार्क संघटनेचा सदस्य देश नाही? बघा खालीलपैकी कोणता देश या ठिकाणी सार्क या संघटनेचा सदस्य देश नाही? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, म्यानमार हा देश सार्क या संघटनेचा सदस्य देश नाही. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सन एकोणीसशे तीस मध्ये पहिली गोलमेज परिषद खालीलपैकी कोणी बोलावली होती? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, रॅमसे मॅकडोनाल्ड यांनी सन एकोणीसशे तीस मध्ये पहिली गोलमेज परिषद ही बोलावली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महात्मा फुले यांनी खालीलपैकी कोणते वर्तमानपत्र सुरू केले होते? महात्मा ज्योतिबा फुले यांनी खालीलपैकी कोणते वर्तमानपत्र हे सुरू केले होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, दीनबंधू हे वर्तमानपत्र महात्मा ज्योतिबा फुले यांनी सुरू केलेलं वर्तमानपत्र होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सार्वजनिक सत्यधर्म या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? सार्वजनिक सत्यधर्म या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, महात्मा ज्योतिबा फुले यांचं सार्वजनिक सत्यधर्म हे त्यांचं पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मुंबई कामगार संघ यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली? मुंबई कामगार संघ यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, नारायण मेघाजी लोखंडे यांनी मुंबई कामगार संघ यांची स्थापनाही केली होती.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बलवंतराय मेहता समितीने बघा बलवंतराय मेहता समिती यांची स्थापना केंद्र शासनाने या समितीची नेमणूक खालीलपैकी कधी केली होती? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार विद्यार्थी मित्रांनो सोळा जानेवारी सन एकोणीसशे सत्तावन्न या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संपूर्ण स्वराज्याची मागणी राष्ट्रीय सभेच्या खालीलपैकी कोणत्या अधिवेशनामध्ये करण्यात आली होती? बघा संपूर्ण स्वराज्याची मागणी राष्ट्रीय सभेच्या खालीलपैकी कोणत्या अधिवेशनामध्ये करण्यात आली होती? बघा लाहोर अधिवेशन सन एकोणीसशे एकोणतीस या अधिवेशनामध्ये संपूर्ण स्वराज्याची मागणी करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक वीस बघा, भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये सिमला करार खालीलपैकी कोणत्या वर्षी झाला होता? भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये सिमला करार कोणत्या वर्षी झाला होता? बघा सन एकोणीसशे बहात्तरमध्ये भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये सिमला करार हा झाला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताच्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुका कोणत्या वर्षी पार पडल्या होत्या? तर सन एकोणीसशे बावन्नमध्ये पहिल्या सार्वत्रिक निवडणुका पार पडल्या होत्या. पुढचा प्रश्न बघा, पोखरण या ठिकाणी बघा पहिली अणुचाचणी खालीलपैकी केव्हा घेण्यात आली होती? पोखरण या ठिकाणी भारताची पहिली अणुचाचणी खालीलपैकी केव्हा घेण्यात आली होती? मग या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील अठरा मे सन एकोणीसशे चौऱ्याहत्तर या दिवशी विद्यार्थी मित्रांनो पोखरण या ठिकाणी पहिली अणुचाचणी घेण्यात आली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बहिष्कृत भारत हे पाक्षिक खालीलपैकी कोणी सुरू केलेले पाक्षिक? बहिष्कृत भारत या नावाचं पाक्षिक खालीलपैकी कोणी सुरू केलेले पाक्षिक होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील विद्यार्थी मित्रांनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बहिष्कृत भारत या नावाचं पाक्षिक हे सुरू केलेलं पाक्षिक होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महात्मा फुले यांना महाराष्ट्राचे बुकर टी वॉशिंग्टन असे खालीलपैकी कोणी म्हटले होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील महात्मा ज्योतिबा फुले यांना महाराष्ट्राचे बुकर टी वॉशिंग्टन असे बघा सयाजीराव गायकवाड यांनी म्हटले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सन एकोणीसशे चौतीसमध्ये समाजवादी काँग्रेसची स्थापना खालीलपैकी कोणी केली? बघा सन एकोणीसशे चौतीसमध्ये समाजवादी काँग्रेसची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? बघा जयप्रकाश नारायण यांनी सन एकोणीसशे चौतीसमध्ये समाजवादी काँग्रेसची स्थापनाही केली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, टेंभू सातारा हे पुढीलपैकी कोणत्या समाजसुधारकांचं जन्मगाव? टेंभू सातारा हे पुढीलपैकी कोणत्या समाजसुधारकाचं जन्मगाव आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील गोपाळ गणेश आगरकर यांचं टेंभू सातारा हे त्यांचं या ठिकाणी जन्मगाव आहे.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटी यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली? बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटी यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, जगन्नाथ शंकर सेठ यांनी बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटी यांची स्थापनाही केली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कायद्यासमोर समानता हे बघा भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या कलमाच्या अंतर्गत देण्यात कायद्यासमोर समानता हे भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या कलमाच्या अंतर्गत देण्यात आले होते? कायद्यासमोर समानता बघा कलम चौदा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, केंद्र शासनाचे घटनात्मक प्रमुख खालीलपैकी कोण असतात? केंद्र शासनाचे घटनात्मक प्रमुख खालीलपैकी कोण असतात? तर राष्ट्रपती हे केंद्र शासनाचे घटनात्मक प्रमुख असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, घटनात्मक उपाययोजनेचा अधिकार खालीलपैकी कोणत्या कलमामध्ये देण्यात आलेला आहे? घटनात्मक उपाययोजनेचा अधिकार कोणत्या कलमाच्या अंतर्गत देण्यात आलेला आहे? कलम बत्तीस या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, कोल्लेरू हे गोड्या पाण्याचं सरोवर कोणत्या राज्यामध्ये? बघा कोल्लेरू हे गोड्या पाण्याचं सरोवर कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा कोल्लेरू हे गोड्या पाण्याचं सरोवर आंध्र प्रदेश या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, टिहरी हे जलविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये? टिहरी हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? टिहरी तर उत्तराखंड या राज्यामध्ये टिहरी हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सातपुडा पर्वत रांगामध्ये सर्वात उंच शिखर खालीलपैकी कोणता आहे? बघा सातपुडा पर्वत रांगेमध्ये सर्वात उंच शिखर खालीलपैकी कोणता आहे? तर धूपगड हे शिखर सातपुडा पर्वत रांगेमध्ये सर्वात उंच शिखर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोलोरॅडो हा वाळवंटी प्रदेश खालीलपैकी कोणत्या खंडामध्ये? कोलोरॅडो हा वाळवंटी प्रदेश पुढीलपैकी कोणत्या खंडामध्ये? कोलोरॅडो बघा कोलोरॅडो हा वाळवंटी प्रदेश उत्तर अमेरिकेमध्ये कोलोरॅडो हा वाळवंटी प्रदेश आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, न्यूयॉर्क हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा न्यूयॉर्क हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? विद्यार्थी मित्रांनो न्यूयॉर्क हे शहर बघा हडसन नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पेशींचे ऊर्जा निर्मिती केंद्र असे खालीलपैकी कशाला म्हणतात? पेशींचे ऊर्जा निर्मिती केंद्र असे पुढीलपैकी कशाला म्हणतात? बघा पेशींचं ऊर्जा निर्मिती केंद्र असे बघा या ठिकाणी तंतुकणिका यांना बघा पेशींचं ऊर्जा निर्मिती केंद्र असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कावीळ हा रोग खालीलपैकी कशामुळे होतो? बघा कावीळ हा रोग खालीलपैकी कशामुळे होणारा रोग आहे? कावीळ बघा कावीळ हा विद्यार्थी मित्रांनो विषाणूमुळे होणारा रोग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, निमोनिया खालीलपैकी कोणत्या भागाला होणारा विकार आहे? बघा निमोनिया खालीलपैकी कोणत्या भागाला होणारा विकार आहे? निमोनिया.
बघा निमोनिया विद्यार्थी मित्रांनो फुफ्फुसाला या ठिकाणी होणारा तो विकार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विभा शिरवाडकर यांच्या खालीलपैकी कोणत्या काव्यसंग्रहाला ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला होता? विभा शिरवाडकर यांच्या कोणत्या काव्यसंग्रहाला ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला होता? बघा विशाखा या काव्यसंग्रहाला ज्ञानपीठ पुरस्कार या ठिकाणी मिळाला होता. प्रश्न क्रमांक बघा, बालकवी असे बघा खालीलपैकी कोणत्या कवीचं टोपण आहे? बघा बालकवी असे पुढीलपैकी कोणत्या कवीचं प्रसिद्ध या ठिकाणी नाव आहे? बालकवी असे कोणत्या कवीला म्हणतात? त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांना बालकवी असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रंगभूमी दिन कोणत्या तारखेला असतो? बघा रंगभूमी दिन खालीलपैकी कोणत्या तारखेला असतो? रंगभूमी दिन बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, पाच नोव्हेंबर या दिवशी रंगभूमी दिन असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रेव्होल्युशन ट्वेंटी ट्वेंटी हे पुस्तक खालीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? रेव्होल्युशन ट्वेंटी ट्वेंटी या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? तर चेतन भगत यांचं ते पुस्तक आहे. पुढचा प्रश्न बघा, पोंगल हा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा बघा पोंगल हा सण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? पोंगल हा सण बघा पोंगल हा सण विद्यार्थी मित्रांनो तामिळनाडू राज्यामध्ये तो साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणता किल्ला हा पुणे जिल्ह्यामध्ये नाही? बघा खालीलपैकी कोणता किल्ला विद्यार्थी मित्रांनो पुणे या जिल्ह्यामध्ये नाही? बघा पन्हाळगड विद्यार्थी मित्रांनो पुणे या जिल्ह्यामधला तो या ठिकाणी नाही. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भूदान चळवळीचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? भूदान चळवळीचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? विनोबा भावे यांना भूदान चळवळीचे जनक असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, औरंगाबाद जिल्ह्याचं विभाजन होऊन जालना हा नवीन जिल्हा खालीलपैकी केव्हा निर्माण करण्यात आला होता? बघा जालना हा जिल्हा खालीलपैकी केव्हा निर्माण झालेला आहे? एक मे सन एकोणीसशे एक्क्याऐंशी या दिवशी विद्यार्थी मित्रांनो जालना हा जिल्हा या ठिकाणी निर्माण झाला होता. पुढचा प्रश्न बघा, भारतामधले पहिले नियोजित शहर खालीलपैकी बघा भारतामधलं पहिलं नियोजित शहर खालीलपैकी कोणतं आहे? तर चंदीगड विद्यार्थी मित्रांनो भारतामधलं पहिलं नियोजित शहर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नर्मदा नदीवरचं बघा सरदार हे सरोवर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? नर्मदा नदीवरचं बघा सरदार हे सरोवर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? सरदार सरोवर बघा गुजरात या राज्यामध्ये आहे. बघा ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर राहील. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, केंद्रीय निवडणूक आयुक्तांची नेमणूक करण्याचे अधिकार खालीलपैकी कोणाला असतात? बघा केंद्रीय निवडणूक आयुक्तांची नेमणूक करण्याचे अधिकार खालीलपैकी कोणाला असतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रपतींना केंद्रीय निवडणूक आयुक्त यांची नेमणूक करण्याचे अधिकार असतात. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, गंगटोक खालीलपैकी कोणत्या राज्याची राजधानी आहे? बघा गंगटोक खालीलपैकी कोणत्या राज्याची राजधानी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील विद्यार्थी मित्रांनो, सिक्कीम या राज्याची गंगटोक ही राजधानी आहे.
बघा प्रश्न क्रमांक तिसरा बघा, कर्कवृत्त खालीलपैकी कोणत्या राज्यामधून जात नाही? बघा कर्कवृत्त खालीलपैकी कोणत्या एका राज्यामधून जात नाही? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील विद्यार्थी मित्रांनो, ओडिसा या राज्यामधून कर्कवृत्त हे जात नाही. बघा प्रश्न क्रमांक चौथा बघा, उपरा या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा उपरा या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्मण माने विद्यार्थी मित्रांनो उपरा या पुस्तकाचे लेखक आहेत. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मतदाराच्या बोटावर लावण्यात येणाऱ्या शाईमध्ये खालीलपैकी कशाचा वापर केला जातो? बघा मतदाराच्या बोटावर लावण्यात येणाऱ्या शाईमध्ये खालीलपैकी कशाचा वापर केला जातो? बघा सिल्वर नायट्रेट यांचा प्रामुख्याने या ठिकाणी वापर केला जातो. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारूड हा रचना प्रकार खालीलपैकी कोणी रूढ केला? बघा भारूड हा रचना प्रकार पुढीलपैकी कोणत्या संतांनी रूढ केलेला प्रकार आहे भारूड? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, संत एकनाथ महाराज यांनी भारूड हा रचना प्रकार रूढ केलेला प्रकार आहे. बघा प्रश्न क्रमांक सातवा बघा, भारताचा सुमारे खालीलपैकी किती टक्के भूभाग शेती लागवडीसाठी खाली आहे? बघा भारतामध्ये सुमारे खालीलपैकी किती टक्के भूभाग हा शेती लागवडीसाठी खाली आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, एकूण साठ टक्के भूभाग हा शेती लागवडीसाठी खाली आहे. प्रश्न क्रमांक आठवा बघा, पानिपत हे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये? बघा पानिपत हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामधलं ठिकाण आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, पानिपत हे ठिकाण हरियाणा या राज्यामधलं ते ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक नववा बघा, केरळमधले खालीलपैकी कोणते अभयारण्य हे हत्तींसाठी प्रसिद्ध आहे? बघा केरळमधलं खालीलपैकी कोणतं अभयारण्य हे हत्तींसाठी प्रसिद्ध आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, पेरियार हे अभयारण्य हत्तींसाठी ते प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक दहावा बघा, जगामधले सर्वात मोठे बेट खालीलपैकी कोणते? बघा जगामधलं सर्वात मोठे बेट खालीलपैकी कोणतं बेट आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, ग्रीन ग्रीनलँड हे बेट विद्यार्थी मित्रांनो जगामधलं सर्वात मोठे ते बेट आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रावतभट्टा हा अणुविद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बघा रावतभट्टा हा अणुऊर्जा प्रकल्प आहे विद्यार्थी मित्रांनो खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.